नमस्कार मित्रांनो, आपलं थंबनेलच आहे की इंग्लिश शिकाल तर टिकाल, बेसिक टू ॲडव्हान्स. आणि आजचा विषय असणार आहे आपला दोन बहिणींचं संभाषण Marathi to English. व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे की आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर सुरू करूया आजचा दोन बहिणींचं संभाषण. एक आहे मनीषा. मनीषा शोभाला म्हणते, किती दिवस झाले आपण असं निवांत बोललोच नाही. मनीषा, Shobha, it's been so long since we sat and talked peacefully. Shobha म्हणते, हो ना, तू लग्नानंतर इतकी व्यस्त झाली आहेस. Shobha said, Yes, you have been so busy after your marriage. Manisha म्हणते, काय करणार, घर सांभाळणारं म्हणजे पूर्ण वेळाचं काम असतं. Manisha said, What to do, managing a home is full time job. Shobha म्हणते, आणि मी पण ऑफिसच्या कामात गढले, रोज उशिरा पोचते घरी. Shobha said, And I am stuck in the office work too, reach home late every day. Manisha म्हणते, आठवतंय का आपलं लहानपण, आपण बाहेर पावसात भिजायचो. Manisha said, Do you remember our childhood? We used to get drenched in the rain. Shobha म्हणते, आणि आई ओरडायची, सर्दी होईल रे मुलांनो. Shobha said, And mom used to shout, You girl will be catch a cold. Manisha म्हणते, खरंच ते दिवस परत आले असते तर किती बरं झालं असतं. Manisha said, Really, I wish those day could come back. Shobha म्हणते, आता वेळच नाही ग, सगळे आपापल्या जबाबदाऱ्यामध्ये व्यस्त आहेत. Shobha said, Now there is not time, everyone busy with their own responsibilities. पण काही झालं तरी तू माझी बेस्ट फ्रेंड राहशील. Manisha said, No matter what, you will always my best friend. Shobha म्हणते, आणि तू माझी खट्याळ बहीण, तुझ्याशिवाय घरच रिकामं वाटतं. Shobha said, And you are my naughty sister, without you the house feel empty. Manisha म्हणते, चला पुढच्या विकेंडला आपण दोघी मूवी आणि शॉपिंगला जाऊया. Manisha said, Okay, let's go for a movie and shopping next weekend. Shobha म्हणते, जमल, पण बिल तू भरणार ह. Shobha, Deal, but you are paying the bill. Manisha गंमत करते आणि म्हणते, बघा रे बघा, ही तर अजूनही तशीच आहे. Manisha said, Look at her, she hasn't changed at all. तर मित्रांनो, हा होता दोन बहिणींचा गमतीशीर मराठी इंग्रजी संभाषण. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.